आज मोहम्मदिया नॅशनल सोसायटीच्या वतीने Marathwada Darpan news चॅनलला बेबाक पत्रकार पुरस्कार देण्यात आला. त्यानिमित्त संस्थेचे आभार. आज यानिमित्त दोन मुद्द्यावर आम्ही मत व्यक्त करत आहोत. पहिला मुद्दा म्हणजे मुस्लिम समाजाचे नेतृत्व करणारे शहरात अनेक नेते कार्यकर्ते आहेत. मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी तेच नेत्याच्या दारात उभे असल्याने स्वार्थापुढे समाजात इतरही अनेक जण आहेत. इतरांना सन्मान दिला तर राजकारणात नेत्यांचा सन्मान वाढतो हे ते विसरून गेले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची जागृती केली. मुस्लिम समाजात असे नेतृत्व कधी जन्माला येईल अल्लाह जाणो. असो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकारणात सत्ताधाऱ्याच्या विरुद्ध विरोधक असतात. विरोधी गटात असणारे नेते जनतेचे प्रश्न घेऊन सत्ताधाऱ्याशी संघर्ष करतात. अंबेजोगाई त्याला गेली अनेक वर्षापासून अपवाद ठरत आहे. जनतेचे प्रश्न विरोधक मांडत नसतील तर जनता शेवटचा पर्याय म्हणून चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकाराकडे येतात. पत्रकारितेत सुद्धा आमूलाग्र बदल झालेत, ते सर्वच जाणून आहेत. त्यात पत्रकारच दोषी आहेत असे नव्हे. मात्र अलीकडे राजकीय नेता कोणीही असो, प्रेस नोट पाठवली जाते, त्यात कोणताही बदल करायचा नाही. एकच बातमी अनेक वर्तमानपत्रात छापून येते, तीच बातमी व्हॉट्सअप फेसबुकवर दिवसभर फिरत असते. कोणी काय करावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. सुरुवातीपासून जनतेचे प्रश्न घेऊन पत्रकारिता करत असताना राजकीय नेते आम्हालाच विरोधक समजू लागलेत. त्यांच्या हातात जेवढे शक्य आहे ते आपला राग काढत आहेत. त्यातून ताऊन सुलाखून चिमणीसारखा प्रयत्न करत आहोत. त्या संस्थेला वाटले त्यांनी बेबाक म्हणजे बेधडक बिंदास एवढी तर आमची प्रतिष्ठा आहे असे वाटत नाही. प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. ही बातमी नव्हे, आमचे मनोगत आहे, एवढे मात्र नक्की.